राष्ट्रपती मुर्मू, पंतप्रधान मोदीसह देशवासियांकडून सुनीता वेलकम बॅक अभिनंदन. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि तिचे सहकारी पृथ्वीवर बुधवारी पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि तिच्या तीन सहकाऱ्यांना तब्बल नऊ महिने आणि चौदा दिवसानंतर पृथ्वीवर सुखरूप आले. पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्यासह अनेक नेत्यांनी आनंद व्यक्त केला. पंतप्रधानांनी सुनीता यांच्यासोबतच्या भेटीचे जुने छायाचित्र सोशल मीडियावर शेअर करत पृथ्वीवर तुमचे स्वागत आहे असं कॅप्शन दिलं. ही मोहीम सुनीता यांचे धैर्य, धाडस आणि मानवीय भावनांची परीक्षा पाहणारी होती. दृढ निश्चयाचा खरा अर्थ त्यांनी आपल्याला दाखवला. त्यांची इच्छाशक्ती, संकल्प सर्वांसाठी प्रेरणादायी अशी भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. तसेच राष्ट्रपती मुर्मू यांनी सुनीता यांची ही ऐतिहासिक अंतराळवीर संकल्प, एकजुटीची करण्याची भावना आणि साहस याची कथा असल्याचं म्हटलंय. सुनीता आणि त्यांच्या सहकार्यांनी आपल्याला कधीही हार न मानण्याच्या भावनेनं सर्वांना प्रेरित केलं आहे असं राष्ट्रपती म्हणाल्या. राजकारण, विज्ञान, कला, साहित्य, क्रीडा यांच्यासह विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी सुनीता यांच्या सुखरूप घरवापसीबद्दल आनंद व्यक्त केला. महाराष्ट्र विधान परिषद आणि तामिळनाडूच्या विधानसभेत सुनीता यांच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. सुमारे सतरा तासांचा प्रवास करून या यानाचे बुधवारी पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास फ्लोरिडाच्या पॅनहँडल येथील समुद्रात प्लस डाऊन अर्थात पॅराशूटच्या मदतीनं अलगद लँडिंग झालं. संपूर्ण भारतात वेलकम बॅक सुनीता असे दोनशे शहाऐंशी दिवसानंतर घरवापसी झाल्यानं पृथ्वीभोवती चार हजार पाचशे शहात्तर प्रदक्षिणा घालणाऱ्या सुनीता यांच्यासह चार अंतराळवीर यांचे अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.